थोडं सहकार्य करा ना. आज ही एवढी लोक कशासाठी थांबलेत? हा,
बघितला, सगळ्यामध्ये बघितला.
सगळीकडे चालू आहे संप, बंद चालू आहे सगळीकडे. द्या रे तो हार द्या इकडे आला. हार आणा इकडे. एवढं सगळे इथे सत्कार करतोय, खरोखर तुमच्या पुढे आम्ही धन्य आहोत. या, द्या नारळ द्या. खूप खूप धन्यवाद. अशीच सहकार्य करा. आज एक हात लावा जरा. घ्या सगळ्यांनी यांना हार घाला, यांना आता घाला. द्या नारळ द्या. द्या. खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. पाया.
मुंबईच्या आझाद मैदानावर पंधरा जुलैपासून ओला आणि उबर कंपन्यांविरोधात चालकांचं आंदोलन सुरू आहे. या आंदोलनादरम्यान राज्यभरात बंद पुकारण्यात आला होता आणि सर्व चालकांना त्यात सहभागी होण्याचं आवाहन केलं होतं. मात्र काही चालकांनी या बंदला पाठिंबा न देता अधिक पैशांसाठी आपली वाहनं रस्त्यावर आणली. अशा चालकांविरोधात आता ठाकरे गट आक्रमक झाला आहे. आज ठाकरे गटाच्या वाहतूक सेनेचे ठाणे जिल्हाध्यक्ष निलेश भोर यांच्या नेतृत्वाखाली KALYAN येथील दुर्गाडी किल्ल्याजवळ ठाकरे गटाच्या वाहतूक सेनेनं अनोख्या पद्धतीनं आंदोलन केलं. ओला उबरच्या देशव्यापी आंदोलनात सहभागी न झालेल्या चालकांना त्यांनी हार आणि श्रीफळ देऊन सत्कार केला. हा सत्कार वाटत असला तरी तो गांधीगिरीतून दिलेला एक कडक इशारा होता असं म्हणता येईल. ठाकरे गटाने चालकांना आठवण करून दिली की उबर चालकांच्या आत्महत्या झाल्या आहेत, उद्या ही वेळ तुमच्यावरही येऊ शकते, हा बंद तुमच्यासाठीच आहे. यावेळी बोलताना निलेश भोर यांनी स्पष्ट केलं की आज आम्ही हार आणि श्रीफळ देऊन तुमचा सत्कार करत आहोत. उद्यापासून आमचं आंदोलन अधिक तीव्र होईल. तसेच आज जरी गांधीगिरीने या चालकांचं स्वागत झालं असलं तरी आंदोलनाच्या मागण्या मान्य झाल्या नाहीत तर हे आंदोलन अधिक तीव्र आणि उग्र होईल, असा स्पष्ट इशाराही ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी दिला आहे.